अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना संपूर्ण मतदारसंघात प्रचंड प्रतिसाद मिळत असून राजेश मिश्रा हे विजयाच्या समीप पोहोचल्याने विरोधक प्रतिस्पर्धी यांच्यात धडकी भरली असून त्यांचे प्रचार बॅनर फाडले जात आहे. मात्र लोकांनी निर्धार केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता राजेश मिश्रा यांनाच आमदार करायचे. त्यामुळे हेच वादळ आज सहकारनगर, तुकाराम चौक, निवारा हनुमान मंदिर या परिसरात घोंगवले आहे. 14 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते 2 या वेळेत अपक्ष उमेदवार राजेश कृपाशंकर मिश्रा यांचे निवडणूक चिन्ह प्रेशर कुकर प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचा निर्धार आज मतदारांनी केला आहे.
समाजा लोकांच्या आशीर्वाद, काहीतरी परिवर्तन करा. टॅक्स वाढवला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
मैंने नंबर दिया कि.